नागपूर शहराला लवकरच एक आणखी अत्याधुनिक उड्डाणपूल मिळणार आहे. नागपूरच्या बोले पेट्रोल पंप चौकापासून नागपूर विद्यापीठाच्या कॅम्पस गेटपर्यंत जाणारा हा उड्डाणपूल जो आहे तो बनून तयार झालेला आहे आणि राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो राष्ट्रीय महामार्ग डिव्हिजन असतो त्यांच्यातर्फे हा उड्डाणपूल जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. 2.85 किलोमीटर लांबीचा हा उड्डाणपूल जो आहे तो एकूण 4 लेनचा आहे. बोले पेट्रोल पंपाकडून नागपूर विद्यापीठाच्या कॅम्पस गेटपर्यंत जाण्यासाठी 2 लेन आणि तिथून बोले पेट्रोल पंप परत पर्यंत येण्यासाठीच्या 2 लेन अशा एकूण 4 लेन या उड्डाणपुलाचे आहेत. एकूण 191 कोटी रुपये जे आहेत ते या उड्डाणपुलासाठी खर्च करण्यात आलेले आहेत. आणि नागपूरमधून अमरावतीच्या दिशेने जाणारा जो अमरावती महामार्ग आहे तो नागपूर शहराच्या मधून जातो आणि त्याच्यावर प्रचंड वाहतूक कोंडी व्हायला लागलेली होती आणि त्यामुळेच काही वर्षांपूर्वी Amravati road traffic improvement project अंतर्गत बोले पेट्रोल पंप ते नागपूर विद्यापीठाच्या कॅम्पस गेटपर्यंत आणि पुढे वाडीमध्ये एक उड्डाणपूल जो आहे तो असा एकूण 478 कोटी रुपयांचा प्रोजेक्ट जो आहे तो राबवण्यात आलेला होता. वाडीचा उड्डाणपूल जो आहे तो अनेक महिन्यांपूर्वी बनून तयार झालेला आहे आणि लोकांसाठी वाहतुकीसाठी तो आधीच खुला करण्यात आलेला आहे आणि याच 478 कोटींच्या प्रोजेक्टमधला हा दुसरा उड्डाणपूल जो आहे तो बनून तयार झालेला आहे आणि लवकरच याचा उद्घाटन होईल. सध्या दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी जे कामगार आहेत ते तयारीला अंतिम स्वरूप देत आहेत. उड्डाणपुलाची स्वच्छता केली जात आहे आणि लवकरच या उड्डाणपुलाचा उद्घाटन होईल आणि त्यानंतर वाहतुकीसाठी लोकांसाठी हा उड्डाणपूल तयार सुरू केला जाणार आहे. नागपूरवरून अमरावतीच्या दिशेने जाणारे जे वाहन चालक असतात आणि ज्यांना थेट अमरावतीला जायचं आहे, नागपूरच्या बाहेर निघायचं आहे, त्यांना या उड्डाणपुलाचा वापर करून तीव्र गतीने अमरावतीच्या दिशेने निघता येईल आणि त्या दृष्टिकोनातून हा उड्डाणपूल जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.